पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच श्री स्वामी समर्थ शेतकरी उत्पादक कंपनी लिमिटेडतर्फे श्री स्वामी समर्थ शेतकरी आठवडी बाजाराचे उद्घाटन वंदे मातरम मैदान, खिंवसरा वूड्स समोर, उल्कानगरी येथे खासदार संदिपान भुमरे यांच्या हस्ते करण्यात आले.
खरंच सर, मॅडम खूप मोठं सहकार्य आहे. प्रमुख पाहुण्यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. फीत कापून साहेबांनी उद्घाटन केलेलं आहे आणि थोड्याच वेळात आपण कार्यक्रमाला त्याची भेट साहेबांनी स्वीकारावी. मी नरेंद्र पवार सरांना विनंती करते, पी आर देश स्रोत हा तयार झाला पाहिजे आणि
माजी मंत्री संदीपानजी भुमरे साहेब, महापालिकेच्या श्रीमती थेटे मॅडम, सर्व नगरसेवक कुलकर्णी साहेब, थोरातजी, कदम साहेब आणि इतर सर्व पदाधिकारी ज्यांचा याच्यामध्ये प्रमुख रोल आहे, असे सर्व सगळ्यांची नावं घेत नाही मी, वेळ कमी आहे. सर्वांच्या व्यासपीठावरील सर्व आदरणीय उपस्थित आणि शेतकरी आणि ग्राहक मित्रांनो, खरं म्हणजे आज अतिशय ही आनंदाची बाब महापालिकेच्या आणि छत्रपती संभाजीनगर महापालिका, कृषी विभाग, आत्मा आणि हा जो ग्रुप आहे स्वामी समर्थ शेतकरी उत्पादक कंपनी यांच्यामार्फत जो काही बाजार भरा भरायचं जे ठरवलेलं आहे, अतिशय आनंदाची बाब आहे. आणि ग्राहकांना जो शेतकऱ्याचा डायरेक्ट शेतातून आलेला माल स्वस्तामध्ये आणि फ्रेश असा मिळणार आहे.
या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले, ज्यांनी सविस्तर मार्गदर्शन केले असे भापकर साहेब, नरेंद्रजी पवार, जिल्हा कृषी अधिकारी देशमुख साहेब, उपायुक्त मनपा थेटे मॅडम, आमचे सहकारी दिलीपराव थोरात, विशालजी कदम, सुरेंद्र कुलकर्णी, निळकंठ साहेब, राम पवार, डॉक्टर हर्षाली देशमुख ताई, अरुणजी पेरे, विजय सोमवंशी, संदीप खरात, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, सर्व शेतकरी, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आजच्या या शेतकरी आठवडी बाजाराविषयी आपल्याला देशमुख मॅडमनी मार्गदर्शन केलं, थेटे मॅडमनी केलं आणि पवार साहेबांनी आणि भापकर साहेबांनी मार्गदर्शन केलेले. आज मला वाटतं ही सुरुवात ही आपल्या या भागातून ही सुरुवात होते आणि विशेष म्हणजे स्वामी समर्थ शेतकरी कंपनीमार्फत ही सुरुवात होते आणि मला वाटतं आणखीन पाच सहा ठिकाणी सुरू होणार आहे आणि त्याच्यानंतर सुद्धा जिथे जिथं जागा उपलब्ध होईल तिथं तिथं हा आठवडी बाजार भरवला जाईल आणि मला वाटतं याच्यामुळं ग्राहकांची सोय होईल आणि आपल्याला ताजा माल भेटेल. विशेष म्हणजे आपण आता थेटे मॅडमनी सांगितलं, पीर बाजारात गेलो तर कशी गर्दी असते आणि विशेष म्हणजे मी आल्या आल्या बघितलं एक चांगलं वातावरण या आठवडी बाजाराचे इथं तयार झालेले. चार पाच तास हा बाजार भरणार आहे, आपल्याच कॉलनीत हा बाजार आहे आणि मला वाटतं काहीला वाटत असेल बाजारामुळं दुर्गंधी येईल, पण असं कुठलंही होणार नाही याची काळजी ही घेतल्या जाईल. मला वाटतं कोथिंबीर असेल, मेथी असेल, त्याची काडी सुद्धा इथं शिल्लक राहणार नाही अशी काळजी घेतल्या जाईल. कुठलीही दुर्गंधी येणार नाही, कुठलीही घाण होणार नाही, एकदम स्वच्छ आणि चांगल्या प्रतीचा माल तुम्हाला भेटेल. जसं ग्राहकाला वाटतं स्वस्त भेटलं पाहिजे, उत्पादकाला वाटतं माझ्या मालाला भाव भेटला पाहिजे, पण चांगल्या प्रतीचा माल. आणि जसं साहेबांनी सांगितलं की आपण हे जे काही भाजीपाला आहे हा भाजीपाला आपल्याला चांगला मिळाला पाहिजे, विषमुक्त हा भाजीपाला आपल्याला मिळाला पाहिजे. म्हणून मला सांगायचं की ही सोय महानगरपालिकेनं केली, याला सहकार्य स्वामी समर्थ शेतकरी देशमुख साहेब यांचं सहकार्य, महानगरपालिकेचं सुद्धा सहकार्य, कॉलनीचं सहकार्य राहील आणि खासदार म्हणून माझं सुद्धा सहकार्य राहील. जी जी काही मदत आपल्याला लागेल ती मदत निश्चित आम्ही करण्याचा प्रयत्न करू. तुम्हाला सांगतो, एक चांगली व्यवस्था, चांगली सोय कॉलनीतल्या, नाही तर तुम्हाला या कॉलनीतल्या ग्राहकाला तिकडे जावं लागत होतं दुसरीकडे.
फुले यांना आज वंदन करून आज म्हणजे इतका चांगला सोहळा आज पार पाडत आहे. तर माननीय खासदार साहेब संदीपानजी भुमरे, भापकर साहेब, त्याच्यानंतर सन्माननीय सर्व नगरसेवक कुलकर्णी साहेब, थोरात साहेब, निळकंठ साहेब आणि विशालदादा कदम या सर्वांच्या म्हणजे यांच्या उपस्थितीमध्ये आज जो हा कार्यक्रम घडत आहे, तर महानगरपालिका जी श्रीकांत सर यांच्या सौजन्याने त्यांनी जे पाठबळ दिलं आणि त्यांनी पुढाकार घेतला की केवळ शेतकऱ्यांसाठी आणि ग्राहकांसाठी, म्हणजे कुठल्याही मध्ये कोणाचंही नुकसान नाही होणार. बहुतेक वेळेस असं होतं की शेतकरी आणि ग्राहक यांच्या पेक्षा दुसराच फायदा उचलून घेऊन जातो.
खासदार आणि माजी मंत्री संदीपानजी भुमरे साहेब, या ठिकाणी उपस्थित मंचावर सर्व मान्यवर, या सर्वांचं स्वागत करतो. आज आपण शेतकरी असतील किंवा ग्राहक या नात्याने आपण आलेले सगळे नागरिक असतील यांचंही स्वागत करतो. श्री स्वामी समर्थ शेतकरी उत्पादक कंपनीच्या माध्यमातून आम्ही गेल्या एक दहा बारा वर्षापासून या संकल्पनेवरती काम करतोय. खेड्यापाड्यातील, गावकुसातील शेती बांधावरचा शेतकरी हा आपला उत्पादित माल जो आहे तो बाजारपेठेत विक.
राम पवार मागील तेरा वर्षापासून हा स्वामी समर्थ फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या माध्यमातून पुणे आणि मुंबईमध्ये हा अशा स्वरूपाचा सुनियोजित आठवडी बाजार भरत होता. आणि स्वामी समर्थ कंपनीला जेव्हा शासनानं साधन संस्था म्हणून नियुक्त केलं तेव्हा आम संभाजीनगर असेल, नागपूर असेल, अमरावती असेल, ठाणे असेल, नाशिक असेल या ठिकाणी नव्यानं असे सुनियोजित आणि वेगळे आठवडी बाजार भरवण्याची गरज आहे, ज्यातून शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढेल. त्यासाठी स्वामी समर्थला जेव्हा साधन संस्था म्हणून नियुक्त केलं तेव्हा आम्ही पहिलं त्यांना भेटलो की आपल्याला संभाजीनगरमध्ये अशा स्वरूपाचे बाजार आपल्याला उभे करायचे होते आणि त्या त्याची सुरुवात ही पहिली सुरुवात आहे. आपले आयुक्त माननीय जी श्रीकांत सर यांनी आम्हाला खूप सहकार्य केलं, अपर्णा थेटे मॅडम, उपायुक्त मॅडम यांनी आम्हाला खूप सहकार्य केलं. इथल्या जे लोकलचे सगळे नगरसेवक, माजी नगरसेवक, आजी नगरसेवक सगळ्यांनी आम्हाला, मग दिलीप थोरात साहेब असतील किंवा सगळेच सुरेंद्र कुलकर्णी सर असतील, निळकंठ साहेब असतील, या सर्वांनी आम्हाला खूप सहकार्य केलं आणि हा बाजार त्या त्या सर्वांच्या सहकार्यामुळं आज हा बाजार इथं उभा राहू शकलेला आहे. आणि इथल्या नागरिकांना माझी नम्र विनंती आहे की शेतकरी आपला खूप दुरून येतोय, त्याला सहकार्य करा.
क्रांती चौक मंडळ महिला मोर्चा अध्यक्ष, भाजप.
आज या निमित्तानं आम्ही इथं उल्कानगरीमध्ये जो शेतकरी आठवडी बाजार आहे त्याच्याविषयी आम्ही सगळे इथं जमा झालेलो आहोत. तर हा जो उपक्रम आहे हा सम स्वामी समर्थ सॉरी स्वामी समर्थ मंडळातर्फे झालेला आहे. या आठवडी बाजाराचं वैशिष्ट्य आहे की या बाजारामध्ये शेतकऱ्याचा जो माल आहे तो डायरेक्टली तुमच्या दारात येतो, त्याच्यावर कुठलंही केमिकल नाही आहे किंवा कुठलं मिलावट नाही आहे. याचा भाव, याच्यात एक बेनिफिट आहे की जे ग्राहक आहे त्यांना तो माल एकदम प्रत्येक शेतकऱ्याचा माल तो चांगल्या क्वालिटीमध्ये मिळणार आहे. आणि
शाली देशमुख, शेतकऱ्यांच्या मुलांनी सुरू केलेला, उच्च शिक्षित मुलांनी सुरू केलेला, त्यांनी लावलेलं हे छोटंसं रोप रोपटं आज वटवृक्षात रूपांतरित झालेलं आहे. नरेंद्र पवार आणि त्यांचे सहकारी यांनी पुण्यामध्ये तेरा वर्षापूर्वी हा बाजार, सुनियोजित असा बाजार सुरू केला, जिथे
नमस्कार. महानगरपालिका संभाजीनगर, कृषी विभाग, कृषी पणन मंडळ, आत्मा आणि कृषी विज्ञान केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने आणि शेतकरी आठवडी बाजार जो भरला आहे याचं खरं आयोजित जे केलं आहे ते स्वामी समर्थ शेतकरी उत्पादक कंपनी.